3 जानेवारी 2025 रोजी शिरवळ येथील पळशी या ठिकाणाहून 183 वराह रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते. त्यामुळं शिरवळ परिसरामध्ये खळबळ उडाली होती. या प्रकरणाचा तब्बल 2 महिने तपास केल्यानंतर पोलिसांना 8 आरोपींसह 3 पिकअप जप्त करण्यामध्ये यश मिळालेले आहे. नमूद आरोपी यांनी चोरी केलेले वराह इतर ठिकाणी विक्री केल्याचेही तपासामध्ये निष्पन्न झालेले आहे आणि या प्रकरणामध्ये आणखी आरोपी अटक होण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर आणि फलटण उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस यांचे मार्गदर्शनाखाली शिरवळ पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक यशवंत नलवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव सीद, त्याचबरोबर पोलीस कॉन्स्टेबल अरविंद बाराळे आणि बोराटे यांनी या कारवाईमध्ये सहभागी घेत कारवाई यशस्वी केली. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव सीद करीत आहेत.